पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या वतीने आज नवरात्र व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत गणेश विसर्जन मिरवणुकीत शिस्तबद्ध व डॉल्बी मुक्त मिरवणूक काढणाऱ्या गणेशोत्सव मंडळाचं सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस उपायुक्त गौहर हसन, विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व इतर खात्यातील अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते.
आपण केलेलं आहे, खूप चांगले कार्यक्रम केलेले आहे, त्यामुळे या मंडळाची निवड करण्यात आलेली आहे.
ओके.
तुम्ही गेले नाही सर.
हा रे.
यानंतर लष्कर विभाग मध्यवर्ती मंडळ सिंहगर्जना.
ओके.
यानंतर विजापूर मांडला मध्यवर्ती मंडळ, त्यातील प्रति महिला करता होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केलेला होता.
तोंडात.
यानंतर होटगी व जवळ. यानंतर मिरवणूक काढलेली आहे.
ओके.
त्याच्यानंतर नीलमनगर मध्यवर्ती मंडळ डॉल्बी मुक्त यांचा दोन हजार बावीस पासून चालला आणि अन्न वाटप वृक्षारोपण. यानंतर पुणे विभाग मध्यवर्ती मंडळ.
हा यमल साहेब.
यानंतर आपण उत्तेजनार्थ एक बक्षीस घेत आहोत. आपला गणपती प्रतिष्ठान मंडळ थोबडेनगर आणि संपूर्ण महिला मंडळास
व्यंकटरेमडी.
याच्यासाठी समीक्षक म्हणून बऱ्याच जणांनी काम केलेलं होतं, त्यांनाही.
ठीक आहे.
दुसरे समीक्षक आहेत श्री सिद्धार्थ भडकुंड, पत्रकार आहेत. चौथे समीक्षक आहेत तुकाराम. पाचवे समीक्षक आहेत
यार मग देऊ. अरे बापरे, काय पडला?
सहावे समीक्षक आहेत, सातवे समीक्षक आहेत श्री राहुल दंडोरे. पुढचे समीक्षक आहेत श्रीमती समीक्षकांचे परत धन्यवाद.
ओके.
या.